नको नको नको, फड्या काढाले तर आमच्याकडे असं एका जागी रोडला थांबून फड्या काढाले तर.
व्हिडिओ करून घे, व्हिडिओ करून घे, व्हिडिओ करून घे. ते बघ रोडवर चल.
नको नको काकू, फड्या काढालेत, नको नको.
ए पुढे येऊ नको.
ए पोरा, मार नका.
मार मार माझ्या
हे
फड्या काढाले तर चार हुबा टाकून अशा ब- एका सोयीनं.
चार गाडी बापू सर्प एवढं पाच
पाच आहेत, पाच आहेत.
पाच आहेत, पाच आहेत काकू,
आहेत. हे बघ इथं काय
पाच एका जागीच अशा फड्या काढालेत आमच्याकडे बसून जवळ.
ते हा त्या पायपाशी पायपाशी सकलं ती भीती आहे.
आहे बघ.
इकून आले तर इथंच खेळाले तर अंगणामध्येच खेळाले तर
राहू दे, राहू दे.
इथं होतं, इथं होतं.
पाच आले, पाचचे फड्या काढून बघाले तर आमच्याकडे खेळाले तर.
ए आयामधून सरक, आयामधून सरक, लांब सरक. तिथे गेले बघ.
हा काढायला काढायला जगू काढायला खेळाले तर इथं आमच्यापाशी येऊन खेळाले तर.
बघ, इथे एक आहे, दुसरं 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 कुठं आहे?
मारू नका ठीक आहे, मारू नको.
दोन आहेत, दोन आहेत.
त्या गवतामध्ये काय बघ, मारू नका.
नको काकू, खेळाले तर
गवतामध्ये
खरं की?
आमच्या मोहरी
काय त्या गवतामध्ये पाच व्हायचा.
नाही नाही, पिराणा नाही, इकडे गेलं.
<laughs> अरे इकडे इथे हे बघ, हे बघ, इथे एक, इथे दोन आहेत.
पाच आहेत पाच.
जे काय तुझ्याकडे आले सरक, लांब सरक.
नको नको, जाऊ दे, देवाच्या हातात जोडले काकू, जाऊ दे, नको. फड्या काढाले ते आमच्या असे डुलाले आणि डुलाले तर मोहरी येऊन.
इथंच व्हायलेत की इथंच आहे का?
हा इथंच आले तर अंगणामध्ये.
हे बघ इथंच आहे बघ, कसं करतोय बघ.
दोन्ही बी आहेत खरंच.
इथंच खेळायचं.
हा इथंच खेळाले तर जायनात आले तर.
दोन नाही त्या पाच गेली इथून, पाच एका मागे एक.
इथं बघ, इथंच आहेत पाच,
पाच आहेत हे खेळाले ते बघाय. आ जायनात गेले काकू तिकडे चालेत आहे ना.
अरे सया काकू गोर बाबा आहे रे, से गोर बाबा आणि सया काकू आहे.
हा सया काकून गोर बाबा हाय म्हणाले तर खेळाले तिथं.
त्याच्या घरी बिचार. अरे इकडून इकडे निघाला आणि
आ
पाच सहा आहेत की रे.
पाच पाच आहेत, पाच आहेत, पाच
सात आहेत, सात.
इ- इ- इकडे कुठे आले? इथे आलते की हो, हो.
पाच
आहे सरक म्हणून तिकडे आले, खेळालेत.
खेळालेत काकू अंगणात. हे बघ अंगणात खेळाले तर व्हिडिओ कॉल करून गेला. अंगणात खेळायत, पाच आहेत पाच.
इकून या, इकून या.
नका नका मारू नये,
हे बघ इकडे.
दोन चार आहेत बुवा.
खेळाले.
हा बा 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 बा.
बघ की इ- इकडे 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 इकडे
अबा इकडे आहे, इकडे आहे, इकडे इकडे इकडे.
आव
इकडे इकडे खरं की रे.
आहे इकडे सरक, लांब सरक. अब्बा अब्बा बाबा इथं बघ आहेत बघा समजे.
पाच आलेत, पाच काका, पाच सर्प येऊन इथं
अरे हा ना,
नाही
खेळाले तर.
महाराज म्हणा पिढी आहेत बघ की.
नका नका मारू ना.
लय पिढी आहेत हो.
किती येत?
बघा बघा हे बघा
पाच आहेत, पाच सात आहेत.
पाच आहेत.
पाच सहा आहेत पिढी.
बघ की, बघ, बघ, बघ.
बाबा बाबा.
नका नका
चलो
अरे मारा रे उगा,
काय मारू
नका नका मारणार नाही
साधू नका
ते उगा.
हो.
एवढे.
अहं.
इथे जनावर फिरतात बरं बघ हेच.
मारू नये हो, अंगणात खेळाले तर अजून माय बाबा आहेत काय
अहो आई उगा पण
खेळ नका चाल.
ते. नका नका आम्हाला मारू नका.
काय येड्या सर्प मारू नये होय.
हे का फडी काढाले तर कसं माराव?
मा बाबा
फडी.
ते काय जा बघा.
फडी काढायले तर. हा
अरे मारा रे एवढ्या जनावर जाऊ दे नका, फडी नका.
दोन दोन तीन तीन होत ग.
कोणी मारणार झाले मारा की मग कोण.
मारा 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 मारा.
हा अंगावर आलेत, मारा म्हणे अंगावर आलेत.
आ, मा- मारा म्हणे की अंगावर आले ते बघा.
दोन तीन.
मारू नका, देवाच्या हात जोडा. जे स्वामी हात जोड चुकलं म्हणून मारू नका, हात जोडा की स्वामी हात जोड.
हा बघ,
दोन मारतो
इकडूनच आहे.
हा महाग लागली पिराणाच्या स्वाम्याच्या महाग लागली तर मारा म्हणल्यानं पिराणाच्या आणि सोमनाथच्या. जाऊ दे, हात जोडा पिराणा, हात जोड स्वामी, हात जोड.
पिराण्याकडे बघाले.
आपण चालले ना.
मारू जाऊ दे, आपला काय करायचं, आपण पाया पडायचं.
आई काठी आली तुम्हाला.
अ सुम्या सरक.
कुंकड गेले.
हा.
जायचं जा आबा, जाऊ दे, चल इथं.
हो, थांब, करायला करायला आ महागून लावते तुला.
ती तीन आता आता
ठू काय ठू जरा.
गेले जाऊ दे.
एवढा नाही सर्प म्हणल्यावर वाट कशी होईल?
गेले जाऊ दे.
इथे काय बघा, तिकडे दोन.
हा,
हा, जाते जाते आबा, जाऊ द्या. फडी काढाय.
जाऊ दे म्हणलं, जनावर आहेत, माणसं आहात,
गेले जाऊ दे, गेले जाऊ दे. दोन तिन्ही गेले.
कुणीकडे गेले?
हा सर्प आहे ते.
मारू दे ना झाले ना.
तो का ते
चार पाच होते आणि काय इथे गेले.
काय आहे आता? होय, कुंकड गेलं.
तो का ते तो का ते कुणाकडे तो का ते
तिथं
हे काय हे हे अरे हे चौथं होय. हे दोन तीन चार.
जनावर इलेलं आहे या.
इकडे चाले.
सगळे गेले उखंड.
मारू दे ना आता.
उखंड तिथं तिथं सगळे तिथं इथं सगळे चार पाच.
तिथं समधे आले, तिथं तिकडे घराकडे वरी मुंडकं करून बघून गेले.
असे लाईनीनच लाईन पंच बघलीस की लाईनच लागली त्याची.
कुंकून आले.
इथे काय बघा.
आज सोमवार आहे का?
इतकं लांब पळायला तर कशी वाट?
हे बघ, हे गेले बघ.
आज घराच्या बाहेर हम्म, घराच्या बाहेर आज गेली नाही का?
भल्या माणसं हे सर्प मोठाले होतात.
आज घराच्या बाहेर गेली की पाचीला पाची असे खेळून आली पाय
हा, आता मला
पाय
पडले की नाही मुंडेश्वराच्या?
सांगा,
हं? पाय पडून आलं की नाही मुंडेश्वराच्या? मुरुडेश्वराच्या पाया पडली नाही की नवरा गेलता की नारळाची फुले की.
आता गाता किती येतात?
झालं.
तीनच होती.
हा, पाच आहेत, पाच आहेत,
इथं का रांजाच खाली असेल.
हा,
पाच आहेत.
बा काय म्हणाय ते
इथं एक आहे म्हणाले.
हे
इडे केला रे.
राहू द्या की, काय करणार.
हा काढते काढते त्याला इकडे जातो, जाऊ दे.
चला बाहेर चला.
काढ काढते त्याला इकडे. त्या समोर करू नको.
काय येडे झाले की काय?
हे काय इ- इ- इथं तोंड काढ्या.
मोठं आहे की लहान आहे?
इथे तोंड आहे एवढंच खायचं.
आले आले.
हे बघ ते किरड होतं हा.
वक्ते किरडे आहेत ते काय हे मारू दे ना आता.
काळे आमच्या इथे चार पाच आले होते.
इथे काढल्यावर.
तिकडे गेले बाई, तिकडे गेले आले.
एवढ्या सर्प कशी वाट होईल?